तर नागपुरात भाजपनं ब्राह्मण समाजाला डावललं असा आरोप केला जातोय. ब्राह्मण समाज लक्षवेधी संख्या असणाऱ्या महाल परिसरातील प्रभाग क्रमांक अठरा मधून भाजपचे पदाधिकारी मुकुंद बापट यांनी बंडखोरी कायम ठेवली आहे. प्रभाग अठरा मध्ये नऊ हजारांच्या वर ब्राह्मण मतदारांची संख्या आहे, तरी देखील भाजपने एकही ब्राह्मण उमेदवार दिलेला नाहीये असा आरोप मुकुंद बापट यांनी केला आहे.
उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत निघून गेलेली आहे, मात्र अनेक जण जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात अजूनही उभे आहेत आणि ते निवडणुकीवर म्हणजे निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. त्यापैकीच एक आहेत प्रभाग क्रमांक अठरा मधील मुकुंद बापट. मुकुंद बापट हे नागपुरातील महाल परिसर जो आहे भाजपचा, तेथील हे पदाधिकारी आहेत आणि त्यांनी भाजपकडून बंडखोरी करत निवडणुकीच्या रिंगणात कायम उभे राहणार असल्याचा निर्धार केलेला आहे. सर्वप्रथम तर निवडणुकीत तुम्ही का बरं उभे राहिलेले आहात आणि का बरं तुम्ही आपला अर्ज मागे नाही घेतला?
निवडणुकीत उभं राहण्याचं कारण यावेळेला प्रभाग अठरामधनं तीन सर्वसाधारण उमेदवारांचं हे होतं. त्या ह्याच्यात दोन महिला सर्वसाधारण होत्या, एक पुरुष सर्वसाधारण आणि एक आरक्षित होतं. भारतीय जनता पार्टीने किंवा जोही पक्ष आहे आमचा, त्या पक्षाने एकही उमेदवार सर्वसाधारण न दिल्यामुळे मी या रिंगणात उभा आहे.
सर्वसाधारण म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचं?
त्याच्यात सर्व समाजच आला, जसं ब्राह्मण समाज आला, मराठा समाज आला आणि सोनारी आला, हे सगळे समाज आले.
किती मतदान आहे सर्वसाधारण समाजाचं? म्हणजे तुम्ही ब्राह्मण समाजाचा विचार केला तर काय
स्पेशली ब्राह्मण समाजाचा जर विचार केला तर नऊ हजारच्या वरती मतदार आहेत.
या प्रभागातून डावलल्याचा म्हणजे कुठेतरी तुम्हाला वाटतं का की समाजाला डावलण्यात आलेलं आहे?
गेले वीस वर्ष झाले या प्रभागात त्यांनी सर्वसाधारण उमेदवारच दिला नाही आहे. जे आम्ही दरवेळेला मागतो त्यामुळे दरवेळेला मिळत नाही. तर यावेळेला चान्स होता पण यावेळेला आम्हाला दिला गेला नाही आणि गेले नऊ वर्ष आले मी याचा प्रयत्न करतोय. याच कामासाठी आम्ही भिडून आहोत. यावेळेला देऊ शकत होते पण यावेळेला दिलं नाही आणि एकालाही दिलं नाही, त्याच्यामुळे आम्ही मैदानात उभो आहे.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.